बघा, एका गावची लोकसंख्या दहा हजार आहे, ती दर पाच वर्षांनी दहा टक्क्यांनी वाढते, तर पंधरा वर्षांनी त्या गावची लोकसंख्या काय असा प्रश्न. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या विचारण्यासाठी लेकरांनो अवश्य कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न सराव म्हणून अभ्यासता येतील. शिवाय तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध गणितीय समस्या सुद्धा तुम्हाला विचारता येतील बिनधास्त. किंवा चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. लेकरांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये ज्या ज्या घटकावर प्रश्न विचारले जातात त्या प्रत्येक घटकाच्या प्लेलिस्ट माझ्या चॅनलवर उपलब्ध आहेत आणि प्रत्येक प्लेलिस्टमध्ये शेकडो हजारो प्रश्न सरावासाठी उपलब्ध आहेत. अवश्य चॅनलला भेट द्या. प्रश्न कुठलाही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. हा प्रश्न कसा सोडवायचा सर? एका गावची लोकसंख्या दहा हजार आहे आणि ती दर पाच वर्षांनी दहा टक्क्यांनी वाढते. प्रश्न विचारला, पंधरा वर्षांनी त्या गावची लोकसंख्या किती? वाढीचा दर किती दर्शवला? दहा टक्के. लोकसंख्या वाढीचा दर दहा टक्के, मात्र कसा? दर पाच वर्षांनी. प्रश्न काय विचारला? त्या गावची पंधरा वर्षानंतरची लोकसंख्या. मग इथं या पंधरा वर्षामध्ये पाच वर्षाचे किती टप्पे येतात? तीन टप्पे येतात. ह्या गोष्टी महत्वाच्या. प्रश्न चक्रवाढ व्याज या घटकावरील उदाहरणं सोडवण्यासाठी खास करून आम्ही ज्या सूत्राचा अवलंब करतो त्या सूत्राचा अवलंब आम्हाला इथं करायचा. लक्षात. मग इथं ए अर्थात ही रास, याला ग्रॉस अमाऊंट म्हणू आम्ही. पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट, ही लोकसंख्या या पीच्या ठिकाणी मांडा दहा हजार एक अधिक आर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट, लोकसंख्या वाढीचा दर किती आहे दहा टक्के मांडत असताना छेदस्थानी शंभर मांडायला विसरू नका. आणि एन म्हणजे काय? या पंधरा वर्षामध्ये पाच पाच वर्षाचे किती टप्पे पडतात बाबा? तीन टप्पे पडतात सर. हे अशा पद्धतीची मांडणी. दहा हजार एक अधिक हा भाग शून्याला शून्य जाईल, एक छेद दहा म्हणजे शून्य पॉईंट एक लक्ष द्या, ए बराबर हे दहा हजार लेकरांनो, इथे हे पद गुणिला आहे, लक्ष द्या. कंसातील ही बेरीज एक पॉईंट एक आणि कंसाचा घन ए बराबर दहा हजार आणि एक पॉईंट एकचा घन म्हणजे एक पॉईंट तीनशे एकतीस कंसातील पद या दहा दहा हजारासोबत गुणिला आहे. लक्ष द्या, ए बराबर हा गुणाकार येतो तेरा हजार तीनशे दहा. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. ओके, लोकसंख्येतील वाढ किंवा घट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.